काही गडबडीच्या वेळेमध्ये असा मसाला असेल ना तर भाज्या अगदी दहा मिनिटात तयार होतात. एक ते दीड महिना फ्रीजशिवाय हे वाटण तुम्ही बाहेरही ठेवू शकता. अगदी कोणत्याही भाजीला जरी हे वाटण तुम्ही घातलं, मसाला तुम्ही घातलात तरी अगदी भाजी चवदार तयार होते. ज्या महिला बाहेर जाणारे असतात, जॉबला जाणारे असतात, त्यांनी तर हे वाटण मसाला अगदी अवश्य करून ठेवावा, म्हणजे जेवण बनवताना गडबड होत नाही आणि वाटण करायची गरज लागत नाही. तर हा मसाला वापरून तुम्ही खूप साऱ्या भाज्या बनवू शकता. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा तुम्हाला वाटण किंवा मसाला बनवण्याची पद्धत कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग वेळ न घालवता मसाला बनवायला सुरुवात करूया. सोप्या पद्धतीने मी हा तुम्हाला मसाला बनवून दाखवणार आहे. कांदे घेतलेले आहेत मी मीडियम साईजचे दोन. तुम्ही जर मोठ्या आकारामध्ये कांदा घेणार असाल तर एक कांदा तुम्ही इथे यूज केला तरी चालेल. त्याच्यानंतर लसूण घेतलेला आहे मी अर्धा वाटी. लसणीच्या मी साली काढलेल्या नाहीत, अगदी गावठी लसूण मी इथे यूज केलेला आहे. लसणीच्या सालींमुळे काय होतं, मिरचीला खूप छान चव येते. जो पण आपण मसाला बनवतोय त्याला खूप छान चव येते आणि मसाला जास्त दिवस टिकला जातो. त्याच्यानंतर घेतलेला आहे अद्रक. अद्रक मी इथे एक इंच घेतलेला आहे, त्याची पूर्ण साल मी काढलेली आहे, व्यवस्थित असं साफ करून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे कढीपत्ता. लहान मुलं कोणत्याही भाजीमध्ये आपण कढीपत्ता टाकतो तेव्हा लहान मुलं बाजूला काढून ठेवतात आणि त्याच्यामुळे मी हा मसाल्यामध्ये बारीक करून घेणार आहे. त्याच्यानंतर घेतलेला आहे एक वाटी खोबरं. तुम्ही जर खोबरं जास्त यूज करत नसाल तर इथे अर्धी वाटी घेतलं तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेले आहे मी कोथिंबीर. व्यवस्थित धुवून मी छान अशी सुकवून घेतली. ओलसर कोथिंबीर घ्यायची नाही, त्याच्यामुळे मसाला पटकन खराब होण्याची शक्यता असते. त्याच्यानंतर घेतलेले आहेत डाळवं. डाळवं म्हणजेच भाजकी डाळी मी इथे यूज केलेली आहे अर्धा वाटी.
डाळीमुळे काय होतं, भाजी छान अशी घट्टसर होण्यासाठी मदत होते आणि मस्त अशी मिळून येते. तर ह्याच्याऐवजी तुम्ही इथे शेंगदाणे जरी घेतले तर अर्धा वाटी तरी चालतील. त्याच्यानंतर घेतलेले आहेत मी सफेद तीळ. सफेद तीळ आणि कोणताही मसाला छान असा चविष्ट तयार होतो. ह्याच्यामध्ये जर तुम्ही अर्धा चमचा खसखस टाकलीत तर भाजीला अगदी वेगळी चव येते. त्याच्यानंतर घेतलेलं आहे मी मीठ. मीठ मी इथे पिंक सॉल्ट वापरलेलं आहे. तुम्ही कोणतंही मीठ घेतलं तरी चालेल किंवा ब्लॅक ब्लॅक सॉल्ट येतं ते इथे वापरलं तरी चालेल. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी कांदा लसूण मसाला. तुमच्याकडे जो मसाला असेल साठवणीचा तो तुम्ही इथे वापरला तरी चालेल. तुम्हाला जर कांदा लसूण मसाल्याची रेसिपी बघायची असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी कलरसाठी कश्मीरी मिरची पावडर इथे वापरलेली आहे.
तिखट
आपण जे वापरलेलं आहे ते कमी प्रमाणामध्ये घेतलेलं आहे, त्याच्यामुळे हा जो मसाला आहे तो जास्त तिखट होत नाही. तर हे सगळे मसाले आहेत ते रेग्युलर आपण जे यूज करतो तेच वापरलेले आहेत, घेतलेले आहेत. त्याच्यामुळे हा मसाला जर तुम्ही बनवून ठेवलात तर तुम्हाला इतर कोणताही मसाला घालायची गरज नाही. अगदी एक ते दीड महिना अगदी हा मसाला आरामात टिकतो. तर हा मसाला बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. एकदा जर तुम्ही करून ठेवलात तर महिनाभर अगदी मसाला बनवण्याची, वाटण बनवण्याची गरज नाही, पटकन भाज्या तयार होतात. तर हे सगळे मसाले आहेत जे पण
कट करायचे जी कांदा खोबरं आहे ते मी व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. खोबरं किसून घेतलेलं आहे आणि कांदा बारीक करून घेतलेला आहे. तर भाजण्यासाठी मी गॅसवरती लोखंडी कढई घे ठेवलेली आहे. लोखंडी कढईमध्ये छान असे मसाले भाजून तयार होतात. कढई गरम झाली की इथे आपल्याला घ्यायचं आहे तेल. तेल मी तर एक पळी वापरणार आहे. तेलाचं प्रमाण जरा कमीच ठेवायचं. कोणताही साठवणीचा मसाला आपण बनवत असतो तेव्हा तेलाचं प्रमाण कमी ठेवलं की मसाला जास्त दिवस टिकला जातो. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा अगदी लालसर होईपर्यंत, गुलाबी रंग येईपर्यंत छान असा परतून घ्यायचा. जेवढे मसाले तुम्ही व्यवस्थित परतून घ्याल तेवढा मसाला आपला जास्त दिवस टिकला जातो आणि तो व्यवस्थित असा खमंग असा त्याचा वास येतो. तर हे बघा, कांदा अगदी लालसर होईपर्यंत, काळपट डाग येईपर्यंत छान असा परतून घेतला. कांदा परतल्यानंतर त्याच्यामध्ये किसलेलं खोबरं घ्यायचं. खोबरं शक्यतो किसूनच घ्यायचं, कारण किसलेलं खोबरं व्यवस्थित भाजलं जातं आणि पटकन तयार होतं. तर हे बघा, लालसर कलर येईपर्यंत एक ते दोन मिनिटं खोबरं छान असं भाजून झाल्यानंतर इथे आपण तीळ घेणार आहोत. तीळ घेतलेल्यानंतर आपण इथे भाजकी डाळ घेणार आहोत. भाजक्या डाळीऐवजी इथे तुम्ही शेंगदाणे जरी घेतले तरी चालतील. हे सगळी जिन्नस आहेत, सगळे मसाले आहेत, ते आपण एक ते दोन मिनिटं छान असे परतून घेऊया. मीडियम आचेवरती छान असे आपल्याला परतून घ्यायचं आहे. गॅसचा फ्लेम हा अजिबात मोठा ठेवायचा नाही. मसाले करपले तर त्याचा वास आणि चव ही वेगळी लागते.
अगदी लालसर कलर येईपर्यंत, मस्त असा खमंग वास येईपर्यंत हे मसाले तीन ते चार मिनिटं छान असे आपण भाजून घेतलेले आहेत. व्यवस्थित मसाले भाजून घ्यायचे म्हणजे मसाला हा खूप दिवस टिकला जातो. तर हे बघा, मसाले भाजून झाल्यानंतर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. प्लेटमध्ये काढल्यानंतर पूर्ण थंड होईपर्यंत हे पंख्याखाली सुकवून घ्यायचे, थंड होऊन घ्यायचे. तर हे बघा, मस्त असा कलर आलेला आहे आणि वासही खूप छान असा येतोय. तर हे मसाले सगळे पूर्णपणे थंड झाल्यानंतर हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. मिक्सरमध्ये बारीक करत असताना हे पूर्णपणे बारीक ह्याची पेस्ट करायची. जेवढी बारीक होईल एवढी पेस्ट बारीक करायची. त्याच्यामुळे काय होतं, मसाला आपण भाजीमध्ये टाकतो तेव्हा भाजी अगदी छान अशी घट्टसर तयार होते, पूर्णपणे भाजी मिळून येते. तुम्ही जर मसाला जाडसर ठेवला तर भाजीमध्ये हा मसाला अगदी जाडसर दिसतो आणि भाजी मिळून येत नाही, अगदी पाण्यासारखी भाजी होते. तर हे बघा, मस्त असे आपण वाटून घेणार आहोत. पूर्णपणे ह्याची जेवढी होईल एवढी बारीक अशी पेस्ट मी तयार केलेली आहे. अगदी ह्या पद्धतीनं तुम्हाला ही बारीक अशी करून घ्यायची. तर ही पेस्ट आहे ती मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि ह्याच भांड्यामध्ये मी इतर मसालेही बारीक करून घेणार आहे. पेस्ट तुम्ही बघू शकता, अगदी खरपूस अशी आपण भाजून तयार केलेली आहे. त्याच्यामुळे काळपट कलर नाही, अगदी ओरिजिनल कलर आहे तो आलेला आहे. तर हे बघा, त्याच्यानंतर आपण मसाले करणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी घेतलेले आहे लसूण. लसूण मी इथे न सोलताच घेतलेले आहे. त्याच्यानंतर घेतलेलं आहे कोथिंबीर. कोथिंबीर पण तुम्ही जर धुतली तर पूर्णपणे सुकवून घ्यायची, म्हणजे मसाला जास्त दिवस टिकतो, खराब होत नाही. त्याच्यानंतर घेतलेला आहे कढीपत्ता. आता कढीपत्त्याच्या तुम्ही जरी देठं जरी घेतली तरी चालतील, पण मी इथे फक्त पानं घेणार आहे. त्याच्यानंतर घेणार आहे मी मीठ. मिठामुळे आपण जो मसाला बनवतो तो टिकण्यासाठी, जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. त्याच्यानंतर घेणार आहे मी काश्मीरी मिरची पावडर. काश्मीरी मिरची पावडर ऑप्शनल आहे, तुम्ही नाही इथे वापरली तरी चालेल, पण जर वापरली तर मसाल्याला अगदी छान असा कलर येतो. त्याच्यानंतर घेतलेला आहे मी कांदा लसूण मसाला.
कांदा लसूण मसाला इथे आपण कमी वापरलेला आहे, त्याच्यामुळे हा मसाला आपला अजिबात जास्त तिखट होत नाही, अगदी कमी तिखट होतो. आणि हा मसाला तुम्ही अगदी भाकरीबरोबर चपातीबरोबरही थोडंसं तेल टाकून खाऊ शकता. तर हे पूर्णपणे आपण बारीक करून घेतलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये जे आपण सुके मसाले घेतलेले बारीक करून ठेवले होते ते घालून घेऊयात. इथे तुम्हाला जर गरम मसाला आवडत असेल तर तुम्ही एक चमचा इथे गरम मसाला वापरला तरी चालेल. छान अशी चव येते, मस्त असा सुगंध येतो कोणत्याही भाजीला. हे बघा, मस्त असे आपले मसाले बारीक करून तयार झालेले आहेत. हे वाटण तुम्ही एकदा महिनाभर करून ठेवलं तर महिनाभर वाटण करायची गरज नाही, अगदी भाज्या अगदी पटकन तयार होतात. यासाठी लागणारे सगळे मसाले आपण ह्या मसाल्यामध्ये वापरलेले आहेत, त्याच्यामुळे जर तुम्ही आउटडोअर कुकिंग करत असाल तर ह्या प्रमाणे तुम्ही मसाला करून नेला तर तुम्हाला इतर मसाला न्यायची गरज लागणार नाही. अगदी कमी तिखट असल्यामुळे हा मसाला तुम्ही जास्त वापरू शकता. जास्त वापरल्यामुळे काय होतं, भाजी छान अशी घट्टसर तयार होते. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा.